लेखांक 20वा. नेपाळा तुला राज्य करण्याची आवश्यकता तरी अजून वाटत आहे ना? 20 सप्टेंबर 1928. काकोपी जीवती चिराय बलिंच भुंक्ते. पुण्याच्या प्रख्यात केसरी पत्रात नेपाळची वस्तुस्थिती प्रत्यक्ष अलीकडेच पाहून आलेल्या प्रसिद्ध वैमानिक कॅप्टन पटवर्धन यांची भेट आणि त्याप्रसंगी त्यांनी दिलेली काही माहिती छापण्यात आलेली आहे. वैमानिक पटवर्धन हे वैमानिक विषयात तज्ज्ञता मिळवून युरोपमध्ये आणि नंतर काही दिवस अफगाणिस्तानात विमान विभागात प्रत्यक्ष नोकरी करून नावाजलेले आहेत. उभ्या हिंदुस्थानात या नवीन कलेचा आणि शास्त्राचा अभ्यास करून त्यात प्रावीण्य मिळवणाऱ्या अगदी पहिल्या 4-5 गृहस्थात पटवर्धन यांची गणना केली पाहिजे. आपल्या या ज्ञानाचा उपयोग आपल्या एकमात्र स्वतंत्र हिंदू राज्याच्या अभ्युदयार्थ करावा अशी अत्यंत स्पृहणीय महत्वाकांक्षा धरून हा शूर देशभक्त अनेक कष्ट सहन करीत नेपाळास गेला आणि तेथील महाराजांस भेटला. पण त्याच्या ज्ञानाचा उपयोग करून घेण्याचे ठाई महाराजांनी त्यास कळविले की विमानासंबंधी त्यांना अद्याप आवश्यकता वाटत नाही. 6-7 हजार वर्षापूर्वी कुबेराचे पुष्पक विमान घेऊन देखील एकदा त्यात बसण्याची आणि ते अयोध्येस घेऊन येण्याची आवश्यकता श्रीरामचंद्रास वाटली होती. पण 6-7 हजार वर्षे उलटली तरी नेपाळच्या महाराजास विमानांची आवश्यकता अद्याप वाटत नाही. युरोपमध्ये लहान मुलांची उडती फ्लाय म्हणून एक सायकलच्या पद्धतीची एकेरी विमाने निघून घरोघरी ती सायकलसारखी दिसू लागण्याची वेळ आली तरी नेपाळास एकाही वैमानिकाची किंवा विमानाची आवश्यकता अद्याप वाटत नाही. अफगाणिस्तानला विमानी विद्या आपल्या देशात आणण्याची इतकी घाई झाली की ती विमाने आपल्या घरी करण्याचे, कारखाने काढण्याचे ज्ञान संपादन करून येण्यासाठी त्याने स्वतःचे लोक परदेशात पाठविले असताही ते परत येण्याची देखील वाट न पाहता इटलीसारख्या परस्थ राष्ट्रातील तज्ज्ञास हजारो रुपये देऊन स्वदेशात त्याने आणविले आणि उत्तमोत्तम विमाने परदेशातून विकत घेतली. पण त्या अफगाणच्या अजूनही अगदी बरोबरीने असलेल्या हिंदू नेपाळास स्वतःच्या पौरुषाने ती विद्या संपादन करून आलेल्या स्वदेशीय आणि स्वधर्मीय वैमानिकासही उत्तेजन देण्याची आवश्यकता अद्याप वाटत नाही. ज्या कॅप्टन पटवर्धनांची आवश्यकता अहिंदू अफगाणिस्तानास वाटली, त्याने त्यास नोकरीवर ठेवून घेतले, तेच पटवर्धन म्लेंछ सत्तेपेक्षा स्वकीय हिंदू सत्तेसच प्रबळ करण्याची महनीय आकांक्षा धरून नेपाळास गेले असता त्या हिंदूंच्या स्वतंत्र राजास त्यांची आवश्यकता वाटली नाही. त्यांना दार बंद करून निरोप देण्यात आला.
जगतामध्ये भूयुद्ध आणि समुद्रयुद्ध दुय्यम प्रतीला पोचविणाऱ्या आणि म्हणूनच आगामी युद्धातून ज्या युद्ध साधनांचे महत्त्व सर्व साधनांहून अत्यंत उत्कट होणार आहे, ज्या वैमानिक बळाची वाढ करण्यासाठी कोट्यवधी रुपये पाण्यासारखे खर्चून प्रचंड विमाने भयंकर शस्त्रास्त्रांनी सज्ज करून ठेवण्यात इंग्रजादिक राष्ट्रे गुंग झाली आहेत, त्या वैमानिक साधनांची नेपाळच्या महाराणास अजून आवश्यकताच वाटत नाही. महाराज, तुम्हास विमानाची आवश्यकता अजून वाटत नाही, पण निदान राज्य करण्याची आवश्यकता तरी अजून तुम्हास वाटत आहे ना? का शेवटच्या बाजीरावासारखी 8-9 लाख रुपयांची भृती पेन्शन घेऊन ब्रह्मवर्तास हरिहरी म्हणत बसण्याचे मनात येत आहे? जर तसे नसेल, जर अजून तुम्हास स्वतंत्र हिंदूंच्या स्वतंत्र राज्याचे हे श्वेतछत्र डोक्यावर जड झालेले वाटत नसेल, तर विमाना वाचून चालेल कसे? अजून आवश्यकता वाटत नाही म्हणजे काय? 1000 वर्षापूर्वी अरबस्थानात मुसलमानी वादळ उठताच ते प्रकरण आहे काय हे समजून घेण्याची हिंदूंना आवश्यकता अजून वाटली नाही. त्यावेळी बलुचिस्तान, अफगाणिस्तान दोन्हीही हिंदूंचीच होती. तेव्हाच जर ती आवश्यकता वाटली तर अरबांना अरबस्थानापुढे पाऊलही टाकू न देण्याची संधी हिंदूंना साधणे शक्य होते. पण तेव्हा ती आवश्यकता अजून वाटली नाही. तिकडची वार्ता देखील मिळविली नाही. जेव्हा बलुचिस्तान गिळून ते अरब सिंधवर आदळले आणि अफगाणिस्तान गिळून पंजाबच्या हृदयात त्यांचा पंजा शिरला, तेव्हा मग ते कोण हे जाणण्याची आवश्यकता हिंदूंना थोडी थोडी वाटू लागली. जर प्रथमच आपण उलट स्वाऱ्या चढविल्या असत्या, जशा चंद्रगुप्ताने चढविल्या, तर ही दशा होती का? पण अजून आवश्यकताच वाटली नाही, त्याला काय करावे? पुढे मुसलमानांनी बंदुका आणि दारू मोठ्या आणि नवीन प्रमाणावर आणली, पण ती कला त्यांच्या पूर्वी नसली तरी तत्काल शिकण्याची हिंदूंना आवश्यकताच वाटली नाही. उभे हिंदुस्थान मुसलमानांनी गिळल्यावर मग डोळे उघडले तरी देखील बहुतेक बंदुका परदेशातून इकडे येत. हिंदू कारागिरांच्या आणि अधिकाऱ्यांच्या हाती स्वतंत्रपणे त्या आयुधांचे कारखाने फार थोडे चालत. पुढे युरोपच्या पलटणी आल्या, पण युरोप कुठे हेही जाणून घेण्याची अजून आवश्यकता वाटली नाही. मग त्या पलटणीच्या युद्धपद्धतीस शिकण्याची गोष्ट दूरच.
स्वदेशाची अर्धी पूर्व अर्धी दक्षिण युरोपने गिळली तेव्हा कुठे हिंदूंना पलटणीची थोडी आवश्यकता भासू लागली. तेव्हा ही पलटणी ठेवण्याची त्यांच्या चालकत्वाची कला तरीही युरोपियनांचेच हाती होती. ते परकीय लोक स्वदेशात येऊन स्वतःच राजे होऊन बसे तो हिंदूंना आयुधादिकांची अजून आवश्यकता वाटली नाही. आता स्वातंत्र्य गेल्यावर ती वाटू लागली. स्वातंत्र्य जाऊन इंग्रजांचे राज्य झाल्यावर आता इंग्रजांच्या विधिमंडळात आम्ही ठराव आणतो की आम्हास सैनिक शिक्षण पाहिजे. स्वतःच्या सेना नामशेष झाल्यावर सेनापती होण्याची आवश्यकता आली असे आम्हास वाटते. असलेली स्वराज्ये गेल्यावर स्वराज्याच्या योजना करण्याची वेळ आली असे आम्ही समजतो. ब्रह्मावर्ताला गेल्यानंतर बंड करून उठतो, मेल्यानंतर औषध पितो. हिंदूंचा हा मागचा इतिहास, ही पिढी जात अंगी मुरलेली घरबुडाऊ ढिलाई, ही भंगड गुंगी, हा घरकोंबडेपणा महाराज तुम्हास दिसत नाही का, डसत नाही का? विमानांची आवश्यकता म्हणे अजून वाटत नाही. मांडीवर मांडी चढवून 6000 वर्षांपूर्वीच्या रामाच्या पुष्पक विमानाच्या गप्पा जोडण्याची आवश्यकता मात्र प्रत्यही आम्हास वाटते. विमानांची अजून आवश्यकता नाही खरीच. इंग्लिशांची विमाने खालून, रशियांची विमाने वरून, चीनची विमाने पूर्वेकडून आणि अफगाणिस्तानची विमाने पश्चिमेकडून भयंकर स्फोटकांचे आणि विषारी वायूंचे वर्षाव करीत कळपचे कळप नेपाळवर उडून चढून त्यांच्या परस्पर झुंजींच्या भयंकर अंधकारात नेपाळचा या स्वतंत्र हिंदू राष्ट्राचा श्वास बंद करून ते बुडवून टाकण्याची शुभसंधी अजून प्रत्यक्षात थोडीच आली आहे. ती आली नेपाळही महाराष्ट्राधिक प्रांताप्रमाणे कोणत्या तरी परकीय साम्राज्याने स्थापिलेल्या विधिमंडळात नेपाळच्या परतंत्र प्रजेचे प्रतिनिधी आज जसे आम्ही याचना करतो तसे जेव्हा ठराव आणतील की नेपाळच्या 2-3 विद्यार्थ्यास वैमानिक विभागात घ्याल का, आणि परकीय गव्हर्नर सांगेल की एकदम 2-3 नाही, फार तर अर्धा पाऊण विद्यार्थी दर सिंहस्थी घेत जाऊ, तेव्हा तुम्हास विमानांची आवश्यकता पटेल. राज्य गेल्यावर जशी आम्हास आता राज्याची हौस येत आहे तशी तुमची दंतनखे उपटली जाऊन जेव्हा नेपाळ निशस्त्र निर्वीर्य होईल तेव्हा त्यास विमानादिक शस्त्रांच्या आवश्यकतेची वेळ आली असे वाटू लागेल. भवितव्यतेचे असे धोरण दिसते. नाहीतर हे भिकेचे डोहाळे आम्हास का जाणवेत?
आम्ही हे जाणून आहो की वास्तविक पाहता नेपाळास आवश्यकता वाटत नाही असे नसून भीती वाटत आहे की जर आपण विमानाधिक शस्त्रास्त्रे सज्ज करू लागलो तर आपणावर कोणा शनीची वक्रदृष्टी होईल. पण आम्ही म्हणतो अशी भीती वाटणे हेच भिकेचे डोहाळे होत. भिवून जर लाभ होता तर गोष्ट निराळी, पण आज भिवूनही मरण, न भिवूनही मरण अशी स्थिती आहे. मग भ्या तरी का? किमुत मुधा मलिनयशः कुरुध्वे. आज जर नेपाळचे भाग्य उघडावयाचेच असेल तर भीती सोडल्यानेच ते उघडण्याचा, भीती धरून राहण्यापेक्षा शतपट अधिक संभव आहे. भीतीने मात्र मृत्यू निश्चित आहे. तो अफगाण पहा, अजून नेपाळची आणि त्याची बरोबरी आहे. अजून त्याचा घोडा स्पर्धेत फार दूर गेला नाही. अफगाणने भीती सोडली आणि नेपाळने ती सोडली नाही. हाच सध्या काय तो फरक आहे. अजून जर नेपाळ भीती सोडून शूरासारखा पुढे सरसावेल तर अफगाणास गाठून मागे टाकून एका महत्तम राष्ट्राच्या राजश्रीचा स्वामी होईल. निदान शूरास साजेल असे काहीतरी नाव जगात ठेवून जाईल. ही वेळ अशी आहे की आहे तितके जतन करावयाचा उत्तम मार्ग म्हणजे पुढे आणीक मिळविण्यासाठी साहसाच्या कर्मक्षेत्रात उडी घेणे हाच होय. घरकोंबडेपणाने आहे तेही बुडणार हे निश्चित. श्री पटवर्धन सांगतात की नेपाळमध्ये जुन्या प्रकारच्या तोफा ओतण्याचा एक कारखाना आहे. त्या तोफांचे कारखान्यात एक जर्मन शिल्पी आणून आधुनिक सुधारणा राबविण्याचा नेपाळ विचार करीत असल्यामुळे इंग्रज जरा रागावला आहे. ते का? नेपाळवर इंग्रज रागावू शकतो? एक जर्मन आणून नवीन तोफा नेपाळ करू लागला म्हणून? पण त्या अमीराने लढाऊ मोटारी, लढाऊ विमाने, लढाऊ सेनानी, लढाऊ तोफा शेकड्यांनी युरोपातून आणल्या. जर्मन, इटालियन, रशियन, तुर्क या इंग्रजांच्या विपक्षीय राष्ट्रातील शेकडो निवडक सैनिक, अधिकारी आणि शिक्षक बोलावून सैनिक सज्जतेच्या कारखान्यांचा नुसता घणघणाट उसळविला. सरसीमेवर इंग्रजांच्या नाकावर नवे किल्ले बांधण्याचा उपक्रम केला, पण इंग्रज त्याच्यावर नाही तो कुठे रागावला. यावरून नेपाळ रागावून घेतो, रागास भीक घालतो म्हणून इंग्रज नेपाळवर रागावतो ही गोष्ट उघड होत नाही काय? जर खरोखरच इंग्रज असा आतताईपणाने रागवत असेल तर नेपाळने अमीराप्रमाणेच त्या रागास धाब्यावर बसवून पुढे पाऊल टाकले पाहिजे.
इंग्रज नेपाळ मित्रराष्ट्रे म्हणवितात, मग नेपाळची शक्ती वाढत आहे हे पाहून इंग्रजास वैषम्य का वाटावे? आणि जर ते खरोखरच वाटत असेल तर ही मैत्री तरी काय कामाची? शत्रू जे करतो तेच जर मित्र करील तर मग तो रागावला तरी अधिक काय करणार? इंग्रजांच्या भिवईच्या कोणाच्या सुताच्या आधारानेच जर नेपाळ लटकत असेल तर हिंदुस्थानातील मांडलिक राज्यात आणि नेपाळात फरक तो काय? खरी वस्तुस्थिती ही आहे की इंग्रज रागावतो म्हणून नेपाळ भीत नाही, तर नेपाळ भीतो म्हणून इंग्रज रागावतो. तेव्हा नेपाळच्या प्रगतीचे मार्गात खरी धोंड म्हणजे इंग्रजांचा राग नसून आमची स्वतःची भीती, भ्याडपणा हीच आहे. जर इंग्रजांचा राग ही धोंड असती तर अमीराचा मार्ग तिने अडविला असता. इंग्रजांना राग आला तरी त्याची चिंता न करिता आज जगात इतर राष्ट्रे जगत आहेतच की नाही? इंग्रजांचा लोभ नाही म्हणून काही रशिया मेला नाही, जपान वठला नाही, चीन हटला नाही, अफगाण हरला नाही, पण नेपाळलाच तेवढी ही अडचण का? नेपाळात साहस नाही म्हणून? नाहीतर नेपाळचे महाराज इंग्रजांचे अंगणातील कोंबड्यासारखे कलकत्त्याच्या कुंबडापर्यंतच येऊन परत का गेले? नेपाळातील प्रतिनिधी देशोदेशी जाऊन राष्ट्राराष्ट्रांशी संधी स्थापून आपले स्वातंत्र्य चरितार्थ का करीत नाहीत? आज इंग्रजांशी असलेली मैत्री तोडलीच पाहिजे असे नाही, पण इंग्रजांची वाटत असलेली भीती मात्र सोडली पाहिजे हे सांगण्याचे आमचे मुख्य विधेय आहे. दोन मुख्य गोष्टी नेपाळच्या राजकार्य धुरंधरांनी आज अगदी आपल्या मनात वज्रलेखणीने खोदून ठेविल्या पाहिजेत. भीत भीत राहिलो तर जगू हा भ्रम आहे. म्हणूनच नेपाळने ध्यानात ठेवण्याची पहिली गोष्ट ही की आज नेपाळ अफगाणिस्तानसारखे पराक्रमी साहस न करील तरच नेपाळ नामशेष होण्याचा अधिक संभव आहे. जे आहे तेच राखू म्हणून म्हणणाऱ्या घरकोंबडेपणाने जे आहे तेही तो गमावून बसेल. दार उघडून नेपाळ बाहेर न आला तर दुसरे त्याची दारे फोडून आत घुसण्यास थोडेच सोडणार आहेत. चोराच्या भीतीने पांघरूण ओढून निजणाऱ्या भ्याड गृहस्थाचे धन तो अधिकच निश्चितपणे लुटतो. तुम्ही परदेशगमन केले नाही म्हणून परक्यांचा संग तुम्हास चुकला का? तुम्ही त्यांचेकडे गेले नाही तरी ते तुमच्याकडे येऊन तुमच्या घरात घुसतातच. तुमच्या देशात ते घुसून त्यालाच परदेश करून टाकला की त्यांनी. परदेशात जाणे नाही कारण त्याने संस्कृती विटाळते, पण परके स्वदेशात शिरून त्या देशातच त्या संस्कृतीला शिवले त्याची वाट काय?
अरबस्थान किंवा इंग्लंड आज जशी म्लेंछभूमी आहे तशीच हिंदुस्थानात म्लेंछभूमीच झालेली नाही का? घराला घर नेटले, मंदिराला मशीद, स्मशानाला कब्रस्थान, धर्मासनच नव्हे तर सिंहासनच देखील बाटले ना. म्हणून आता आहे तेच राखावयाचे असेल तरीही पुढे अधिक मिळवण्यासाठी बाहेर पडलेच पाहिजे. पराक्रमी साहस करून चोर दारे फोडितो न थांबता तो अर्ध्या रस्त्यावर आहे तोच दार उघडून बाहेर पडून चार सावांशी संधी सूत्र लावून सहाय्य घेऊन त्यास वाटेवर आपणच जाऊन गाठला पाहिजे. नाहीतर चोरांच्या घणाखाली दार फुटून एकाएकी त्याचे हाती पडावे लागेल. तुम्ही दार उघडले नाही म्हणून तो जात नाही हे निश्चित. नेपाळने जी दुसरी गोष्ट ध्यानात ठेवावयाची होती ती ही की जर कधी नेपाळास कोणाची भीती बाळगण्याची कधी कमी आवश्यकता असेल तर ती आज आहे. अशी सुवर्णसंधी आलेली आहे. नेपाळच्या आजूबाजूस सर्व पक्षविपक्षांचे गट बांधले जात आहेत. तिकडे रशिया, इकडे चीन, तिकडे अफगाण, खाली इंग्रज. परस्पर टोलवाटोलवी, परस्पर छेदाछेदी, परस्पर सुंदाला उपसुंद उठवून शहाला शह देऊन अनुकूल तेथे सूत्र जमवून स्वतः मोकळे होण्याची ही केवढी आणि आजवर कधीही न आलेली संधी. याचाही ज्यांना उपयोग करून घेता येत नाही ती जिवंत माणसेच नव्हेत. फार काय सांगावे. ती पहा, नेपाळच्या अंगणापर्यंत आग आली. तो तिबेट हल्ला की कर्झनपासून तिबेटात ब्रिटिशांनी बस्तान ठोकले. तारा, दूरध्वनी, वाफ, विद्युत इत्यादी सुधारणा दिल्या. तिबेटातील तरुण परदेशात गेले, कोणास पत्ता नाही. पण आतून सुरुंग भरत होता. तो उडविण्याची किल्ली, वात सगळी इंग्रजास वाटले आपल्याच हाती आहे. पण इतक्यात रशिया उठला, चीन उठला आणि तिबेटला आग लागली. इंग्रजास नको तिथेच नको तशीच. तिबेटात शेतकरी दंगे करून उठत आहेत, कर देत नाहीत. चीनच्या सेनेस सहाय्य घेऊन बंड उभारत आहेत. चीनमधून क्रांतीची लाट तिबेटात आली, नेपाळच्या अंगणात आली. चीनची स्थिती झाली तीच तिबेटाची बोलता बोलता होणार. रशियाची तत्वे, रशियाची शस्त्रे, रशियाचे सेनानी तिबेटला कसले स्वस्थ बसू देणार? त्यांची आग नेपाळच्या अंगणास भिडली तरीही आमच्या महाराजांना कशाचीच अजून आवश्यकता वाटत नाही. म्हणून विचारतो की राज्य करावयाची तरी अजून आवश्यकता वाटते आहे ना? असेल तर पुढचे बोलणे. आणि ते पुढचे बोलणे हे आता या किंवा त्या व्यक्तीशी नाही. महाराज तरी एक व्यक्तीच. राष्ट्राचे बळ नसले तर ते काय करणार? आणि राष्ट्राचे बळ असले तर त्यांनी म्हटले तरी ऐकतो कोण? अडणार काय? म्हणून आता नेपाळच्या भवितव्यते विषयांचे पुढचे बोलणे हे नेपाळी तरुण हो, आम्ही तुम्हाशी बोलणार.
आम्ही तुम्हास विचारतो की नेपाळच्या त्या भ्याडपणाची, विमाने नको म्हणण्याची, या कलकत्त्याहून परत जाण्याची, या घरकोंबडेपणाची लाज तुम्हास वाटत नाही का? तो अमीर जगात गाजला आणि आपले हे गुरख्यांचे स्वतंत्र हिंदू राज्य यास जगात कोणी भीक घालीत नाही याची लाज तुम्हास वाटत नाही का? तरुण नेपाळा, जर वाटत असेल तर उठ आणि कार्यास लाग. त्या कार्याच्या रूपरेषेविषयीचे पुढचे बोलणे आता तुझ्याशीच बोलावयाचे. सुदैवाने तुम्हासही लाज थोडी बहुत वाटत आहे म्हणून श्री पटवर्धनांनी संदेश सांगितला आहे त्यावरून दिसते. पटवर्धन म्हणतात, नेपाळच्या तरुण पिढीविषयी राष्ट्राने आशा निश्चितपणे बाळगावी. तरुण गुरखा वृद्ध गुरख्याच्या जुन्या पुराण्या जळमठ्या मतांना कंटाळला असून त्यांच्या डोक्यात प्रत्यही नवविचारांची खळबळ सुरू आहे. शेजारच्या अनेक राष्ट्रांचा बडेजाव उघड्या डोळ्यांनी पाहत असता समुद्रगमनासारख्या समुद्रगमन निषिद्धतेच्या शास्त्राधाराचा वृद्ध नेपाळी जो खल करीत आहेत त्याचा त्यास वीट आला आहे. परदेशात जावे नि तेथून ज्ञान विज्ञान कला मिळवून नेपाळी हिंदू राष्ट्र अखंड जगतात गाजवावे अशी त्यांना महत्वाकांक्षा उत्पन्न झाली आहे. तथास्तु. कार्याची रूपरेषा समजावून घेऊन तीप्रमाणे हिंदू जातीच्या उद्धारार्थ बद्धपरिकर होणारा नेपाळी तरुण उत्पन्न होत आहे. आता त्याच्याशीच हे आमचे बोलणे आहे.